मानसी सातवीत असताना माझा हात खूप दुखायला लागला. उजव्या हाताला मुंग्या यायच्या, कधी कधी हात सुजायचा. दुखायला लागला की काही सुचायचंच नाही. मग हळूहळू उजवा हात दंडाजवळ आणि कोपराजवळ सुजू लागला. तसा हात पहिल्यापासून दुखतच होता. सुरुवातीपासूनच मानसीला एका कडेवर घेऊन बराच प्रवास करणं, शाळेला जाणं यामुळे दुखत असेल असं वाटायचं. मानसी तिसरीत असतानाही या हाताचं दुखणं वाढलं होतं. त्यावेळी वळसंगकर डॉक्टरांकडे दाखवून औषध आणि गोळ्या घेतल्या होत्या. गोळ्या घेतल्या की तेवढ्यापुरतं दुखायचं थांबायचं आणि पुन्हा दुखायला सुरुवात व्हायची. मानसीला रोज शिकवण्याच्या नादात आणि कामाच्या नादात मी त्याकडे फारसं लक्ष द्यायची नाही. आता औषधानेही फरक पडेना, आता काय करावं? नंतर मग डॉक्टर शेखर शहा यांच्याकडे गेले. तिथं त्यांनी एक्सरे काढायला सांगितल्या, टाचण्या टोचून पाहिल्या, सेन्सेशन तपासलं, हातावर दाब देऊन शक्ती लावून ओढायला सांगितलं, हातात ताकद आहे का हे पाहिलं. एवढं सगळं करून त्यांनी गोळ्या लिहून दिल्या. डॉक्टरांनी गोळ्या दिल्या की त्या घ्यायच्या आणि मग गोळ्या खात दररोजची कामं उरकत बसायचं. अधूनमधून गोळ्या खायचंही लक्षात राहायचं नाही. असे पंधरा वीस दिवस गेले की पुन्हा हात दुखायला आणि कोपराजवळ सुजायला सुरुवात व्हायची. पुन्हा डॉक्टर बदलून काही इलाज होतो का ते पाहायचं आणि गोळ्या घेऊन परत यायचं. Doctor Prabhakar, doctor Katikar, doctor Shekhar Shah आणि डॉक्टर वळसंगरकरांच्याकडं जाऊन मी गोळ्या घ्यायचे आणि कामाला लागायचे. पण तेवढ्यापुरतंच औषधाच्या कोर्सनी बरं वाटायचं, पुन्हा त्रास सुरू व्हायचा. नंतर नंतर गोळ्या खाण्याचाही कंटाळा येऊ लागला. अधूनमधून हात दुखायचा, पण त्याकडं आता फारसं लक्ष द्यायचं नाही असं ठरवून मी मानसीचा अभ्यास उरकत होते. मानसीची चौथी, पाचवी, सहावी अशा अवस्थेतच पूर्ण झाली. पाचवीच्या शेवटी मोतीबिंदूचा त्रास सुरू झाला आणि त्याचं ऑपरेशन, डोळ्याची काळजी घेणं यातच सगळा वेळ गेला. या काळातही हाताचं दुखणं थांबलं होतं असं नाही, पण मीच पुन्हा पुन्हा माझी समजूत घालायची की आपल्या कामाच्या ताणानं आणि त्रासानं हात दुखत असेल. पण मानसी सातवीत असताना हाताचं हे दुखणं पुन्हा जोर धरू लागलं. त्यात पुन्हा पाठ आणि कंबर, खांदे असे दुखायचे की वेदना असह्य व्हायच्या. अंगातून त्राण निघून गेल्यासारखं व्हायचं. फार वेळ बसावसही वाटायचं नाही. जरा जास्त वेळ बसलं की सगळं अंग ठणकायला सुरुवात व्हायची. दुखण्याचा सराव झाला की त्याकडं दुर्लक्ष केलं होतं याचा विचार मी कधी करणार? सकाळी उठलं की शाळेला सोडायची तयारी, स्वयंपाक, धुणी, भांडी, झाडलोट आणि आल्या गेलेल्यांचं करणं चालूच होतं. शाळेतून मानसी आली की अभ्यासाला बसायचं, आज हे शिकवायचंय, पुढं ते शिकवायचंय. शिकवताना आपल्याला किती समजलं मग स्वतः ते समजून घ्यायचं, शिकवत बसायचं. संध्याकाळी पुन्हा घरकाम सुरूच. त्यामुळं मी स्वतःकडे कधी बघणार? वेड्यासारखं काम करत राहायचं. बरं थांब बाई जरा, विश्रांती घेऊन सावकाश कर असं म्हणणारं तरी कोण होतं? आणि समजा कुणी तसं सांगणारं असतं तरी त्यांना वेड्यात काढून मी राबतच बसले असते किंवा शिकवत बसले असते. कोणाचं ऐकून मग करावं असा माझा स्वभाव नव्हता. आपल्याला एवढं करायचं आहे ते मी करणारच, हा माझा स्वभाव. आणि या स्वभावामुळे स्वतःकडे पाहायचं असतं हे मी विसरून गेले. ज्यावेळी जास्त दुखायला सुरुवात झाली तेव्हा मी डॉक्टर प्रसन्न काटीकरांकडे गेले. त्यांनी मला तपासलं. तपासताना त्यांनी काय काय करता, कशाचा एवढा ताण पडलाय याची चौकशी केली. त्यावेळी सहजच मी मानसीबद्दल सांगितलं. त्यांनाही तिच्या शिक्षणाचं कौतुक वाटलं, पण ते माझ्यावर चिडलेही. कारण ज्या ओढीनं मी हे सगळं करत होते त्यामध्ये मी माझं शरीर एखाद्या वस्तूसारखं वापरत होते. ते किती झिजतंय, त्याचं किती वाटोळं होतंय हे पाहत नव्हते. आहे अंगात जोर तोवर करत आणि करतच राहायचं. डॉक्टरांनी जेव्हा एम आर आय काढायला सांगितलं आणि त्याचे रिपोर्ट जेव्हा आले तेव्हा ते रागावणार नाही तर काय करणार? ते म्हणाले, तुमच्या चौथ्या, पाचव्या, सहाव्या आणि सातव्या डिस्कमध्ये गॅप आहे, त्यामुळे हे सगळे त्रास होत आहेत, हे दुखणं त्यामुळेच वाढलंय. डॉक्टरांनी हे सांगितल्यावर क्षणभर मलाही काही सुचेनासं झालं. क्षणात सावरले आणि विचार करू लागले, आपण ज्या निष्काळजीपणानं शरीराला राबवलंय त्याचे परिणाम तर होणारच, पण आतून मात्र मी खूप खूप खचले. आपल्या वाट्याला आणखीन हे काय नवीन दुखणं आलं? डोळ्याचं आवरता आवरता आता थोडी बरी झाले होते, त्यात पुन्हा हे वेदनामय जगणं. एवढं सगळं होऊनही मला मानसीचीच काळजी वाटू लागली. तिला आपण सातवी पर्यंत शिकवत आणलं, किमान तिची दहावी तरी नॉर्मल मुलांच्या शाळेत पूर्ण व्हावी. तेवढ्या ज्ञानावर आयुष्यात तिला काही करता आलं तरी पुरेसं आहे. मी जर अशी दुखण्यानं बेजार होऊन राहिले तर आपलं इथवरच चालणं थांबणार. आपल्या जिद्दीचा, ध्येयाचा आणि धैर्याचा प्रवास इथंच संपणार. आता सगळं सगळं थांबणार याचं इतकं वाईट वाटू लागलं की मणक्याचा त्रास मी विसरले, त्या वेदना विसरले आणि पुन्हा पुन्हा डोळ्यातून घळाघळा अश्रूंचे पाट वाहत मी मानसीचाच विचार करत बसायचे.
त्या दिवशी घरी आल्यावर माझं कशातच लक्ष लागेना. डॉक्टरांनी गोळ्या लिहून दिल्या होत्या. यावर पर्याय काय असं विचारलं तर डॉक्टर म्हणाले, ऑपरेशन शिवाय पर्याय नाही. मणक्यांच्या चार डिस्कमध्ये गॅप होती, त्यासाठी ऑपरेशन हाच पर्याय. ऑपरेशन केलं तरी चार सहा महिने झोपून राहावं लागणार. कुठलीच हालचाल करायची नाही, काही काम करायचं नाही, काही शिकवणं बिकवणं नाही, शिकवणं बंद असा विचार जरी मनात आला तरी माझ्या मणक्यांच्या वेदनेपेक्षा एक मोठी कळ मेंदूत उठायची, डोकंही ठणकायला सुरुवात व्हायची, दुखण्यात दुखणं वाढायचं. चार डिस्क मध्ये गॅप म्हणजे आपला कणा मोडला. या मोडक्या कण्यानं आपलं उरलेलं आयुष्य कसं पार लागणार? डॉक्टर म्हणत होते, मानेला कमरेला सतत बेल्ट लावावा लागेल, जास्त हालचाल करून चालणार नाही. आता माझ्यासारख्या आईनं अजिबात हालायचंच नाही हे बंधन अतिशय जाचक होतं. जी बाई पुण्यापासून मुंबईपर्यंत अथकपणे धावली तिनं थांबायचं? दिवस रात्र जी बाई शब्दांच्या मागे पळत जगली तिनं थांबायचं? हा थांबण्याचा विचार म्हणजे मला खूप मोठा विनोद वाटायचा. मी स्वतःच त्या वेदनेवर हसायला लागले आणि आता आपल्याला वेडबीड तर लागणार नाही ना असं वाटू लागलं. माझ्या दुःखावर मी त्या दिवशी इतकी कुत्सितपणे हसले. थोडी भ्याले, पण डगमगायचं का? आपण कोसळून पडायचं का? आपण उद्ध्वस्त व्हायचं का? अजिबात नाही. मला तर तो खूप वाईट वाटत होतं. आपलं मणक्याचं दुखडं म्हणजे आपला कणाच मोडला. जग आता कसं जगायचं, धाव आता कसं धावायचं ते, असं माझं आयुष्य मला म्हणत होतं. त्या दिवशी मानसी झोपल्यावर तिच्या कपाळावरून हात फिरवत मी कितीतरी वेळ रडले. ह्या आपल्या लेकराला अजून शिकवायचंय, पुढे चालवायचंय, तिला उभं करायचंय. तिच्याकडे पाहता पाहताच माझ्या डोळ्यातून अश्रू ओघाळायला लागले. आता आपलं कसं व्हायचं? या गोळ्या, हे मानेचे आणि कमरेचे बेल्ट आणि वरदानात मिळाली ती मणक्यातली गॅप. आता आपण थांबायचं? आता सगळं संपवायचं? नाही, अजिबात नाही. मानसी कर्णबधीर आहे हे समजल्यावरही आपण खचलो होतो, सगळं संपलं असा विचार करत होतो. पण असं एकाकी सगळं संपत नसतं. समईतलं तेल संपलं की लगेच वात विझत नाही. तेलाचा शेवटचा थेंब आपल्या अंगी आहे तोवर ती जळत असते. अशा वेळी वातीला स्वतःला जाळून घ्यावं लागतं हे खरं, पण तेल संपलं म्हणून ती विझत नाही.
माणसांचंही तसंच आहे. आपल्या अंगात अजून चैतन्याचं रक्त सळसळतंय तोपर्यंत आपण पळत राहिलं पाहिजे, वातीसारखं जळत राहिलं पाहिजे. हा विचार मनात येता क्षणी मी मानसीला कवटाळलं, तिला घट्ट मिठी मारली आणि तिच्या उज्ज्वल भविष्याकडे बघू लागले. डॉक्टरने सांगितलं ना, ऑपरेशन शिवाय पर्याय नाही, झोपून राहावं लागेल. असंही झोपून राहण्याऐवजी आणि ऑपरेशन निकामी होण्याऐवजी लढत राहायचं, चालत राहायचं, एवढाच एक विचार मी त्या क्षणी केला. मणक्याचं ऑपरेशन करायचं नाही हे ठरवलं. पेन किलरच्या गोळ्या डॉक्टरनी दिल्या होत्या, पण त्या किती दिवस खाणार, त्याचेही साईड इफेक्ट होणारच. या वेदनेत आणखीन भर पडणार, त्यापेक्षा गोळ्या घेणं टाळलं आणि मणक्याच्या दुखण्याकडे बघणंही टाळलं. एक मात्र निश्चयाने केलं की माझं मलाच ठणकावून सांगितलं, उद्याचा दिवस हा कालच्या सारखाच माझा आहे आणि मानसीच्या शिक्षणाचा आहे. मणक्यात कितीही गॅप असली तरी तिच्या शिकवण्यात गॅप असणार नाही. जळायचं पण चालायचं एवढं मात्र नक्की. मानसी आठवीमध्ये जात असताना मी तिच्या पुढच्या अभ्यासाची व त्यातील अवघड विषयांची माहिती घ्यायची. आठवीत सेमी इंग्लिश असल्यामुळे विज्ञान विषय इंग्लिशमधून तर शंभर मार्काचा संस्कृतचा पेपर होता. इतर शाळांमध्ये अ तुकडीला शंभर गुणांचं संस्कृत हा विषय होता. बाकीच्या तुकड्यांना पन्नास मार्काचं हिंदी व पन्नास मार्काचं संस्कृत असायचं. मानसीच्या शाळेत दोनच तुकड्या होत्या आणि दोन्हीही तुकड्यांना संस्कृत कंपल्सरी होतं. आता प्रश्न हा होता की त्या शाळेत ठेवायचं तर या दोन विषयांना तोंड द्यावं लागणार, नाहीतर शाळा तर बदलावी लागणार. मला शाळा सोडायची नव्हती, कारण या शाळेसारखी दुसऱ्या शाळेत मिळून मिसळून घेणं, इतर संस्कार होणं, परत नवीन मित्र मैत्रिणी करणं हे सगळं कठीण होतं. म्हणून मी संस्कृत घेणं पसंत केलं, पण शाळा सोडायची नाही असं ठाम ठरवलं. शाळा सोडली तर नवीन मित्र मैत्रिणी, नवीन वातावरणात मानसी जुळून घेऊ शकेल का? तिला ते आणखीन त्रासदायक होईल, म्हणून मी ती शाळा सोडायची नाही असं ठरवलं. संस्कृतचा संध्याकाळी सहा पासून साडेआठ पर्यंत क्लास असायचा. आठवीचा क्लास साडेसात ते साडेआठ या वेळेत होता. मानसी सहा वाजेपर्यंत शाळेतून यायची. शाळेतून आल्यानंतर खाणं पिणं उरकून तोपर्यंत मी माझ्या संध्याकाळचा स्वयंपाक उरकून तिला क्लासला घेऊन जायचे. हा क्लास लावण्यापूर्वी मी आयाचित सरांना भेटून मानसीविषयी सांगितलं, तिचा प्रॉब्लेम सांगितला, तरीही तिला संस्कृत घेऊनच या शाळेमध्ये पास व्हावं लागणार आहे, त्यामुळे तिला संस्कृतच्या क्लासची गरज आहे. तुम्ही सहकार्य केलं तर आम्ही काहीतरी प्रयत्नांना शिकवू शकू. तुम्ही शिकवताना जर मानसीकडे पाहून शिकवायचं सहकार्य केलं तर तिलाही समजेल.
जे काही नाही समजणार त्यासाठी तिच्यासोबत मी क्लासमध्ये बसेन. काही अडलं तर घरी शिकवेन, पण तुम्ही क्लासमध्ये मला बसण्याची परवानगी द्याल का? आयाचे सरांनी कसलाही विचार न करता पटकन होकार दिला. तुम्ही संस्कृत शिकवण्यासाठी धडपड करीत आहात तर मी त्यासाठी नक्कीच मदत करेन, माझी काही हरकत नाही, असं त्यांनी सांगितलं. आजकाल पालक मुलांना शाळेत सोडलं की शाळेवर सगळा भार टाकून मोकळे होतात, पण तुम्ही स्वतः शिकायला आणि शिकवायला तयार आहात आणि उणीव असूनही मानसी संस्कृत शिकते याचा मला आनंदच होईल. प्रत्येक टप्प्यावर अशी सहकार्य करणारी आणि आधार देणारी माणसं भेटत गेली याचंही मला खूप कौतुक वाटतं. दुसऱ्या दिवशीपासून क्लास सुरू झाला. आठवड्यातून तीन दिवस हा क्लास असायचा. सरांना विचारल्यावर मी मानसीलाही विचारलं तर संस्कृत शिकवतील, मी नेऊन सोडेन, पण तिच्याही मनाची तयारी हवी म्हणून तिला समजावून सांगितलं की आपल्याला संस्कृतच्या क्लासला जावं लागणार आहे. मला संस्कृत येत नसल्यामुळं आपल्याला क्लासमध्ये जाऊन ते शिकावं लागेल. मी सरांना भेटून आले. सर हो म्हणाले, आपण दोघंही क्लासमध्ये बसणार आहोत. त्या क्लासमध्ये तुझे मित्रही असतील, मैत्रिणी असतील, मी पण तिथे असेन. मग आपली आई आपल्या सोबत क्लासमध्ये बसते याचं वाईट वाटून घ्यायचं नाही, कारण आपल्याला ऐकू येत नाही तरी पण आपल्याला शिकायचं आहे, खूप मोठं व्हायचं आहे. आपलं शिकणं महत्वाचं आहे. आपल्याला कोणीतरी काहीही म्हणेल ते महत्वाचं नाही. आपण कुणाकडेही लक्ष द्यायचं नाही. कुणी काहीही म्हटलं तरी काही वाईट वाटून घ्यायचं नाही. एकच डोक्यात ठेवायचं की मला ऐकू येत नाही तरी मला शिकायचं आहे आणि त्यासाठी आईची मदत घ्यायची आहे. हे जेव्हा तुझ्या मित्रांना मैत्रिणींनाही समजेल तेव्हा त्यांनाही या गोष्टीचं काही वाटणार नाही. सत्तर टक्के मुलं तुझ्या शाळेतलीच आहेत, त्यामुळे तू अजिबात वाईट वाटून घेऊ नकोस. ती पण लगेच हो म्हणाली. मानसीचा चेहरा थोडासा पडला, पण तिनं समजून घेतलं. आयाचे सर जे काही फळ्यावर लिहित, जे काही बोलत, त्या त्या गोष्टी मी पटापट वहीत लिहून घ्यायचे. घरी आल्यानंतर लगेच तिच्याशी चर्चा करायचे. सर जेव्हा शिकवत होते तेव्हा त्यातलं ऐंशी टक्के तर तिला क्लासमध्ये समजत होतं. बाकीचं जे काही मिस व्हायचं ते मी तिला समजवायचे. मुळात सरांचं शिकवणं खूप चांगलं आणि सावकाश होतं, त्यामुळे तिला छान समजत होतं आणि मानसीचं आकलन तर फार चांगलं होतं. संस्कृतचा हा क्लास नियमित सुरू झाला. त्याच दरम्यान मुख्याध्यापक शरभ मुजुमदार सरांनी मला बोलून घेतलं. मला सांगितलं, वरून मंडळाकडून परिपत्रक आलं आहे, अशी जी मानसीसारखी व्यंग मुलं आहेत त्यांच्यासाठी वेगळ्या तोंडी परीक्षा घेण्यासंदर्भात हे पत्र आहे. आठवी ते दहावीच्या विद्यार्थ्यांच्या अशा वेगळ्या परीक्षा घ्यायच्या आहेत. वेगळ्या म्हणजे या व्यंग असणाऱ्या मुलांना इतरांसोबत समूहात परीक्षा न घेता वेगळ्या वर्गात परीक्षा घेऊन एकाच वाक्यात समान उच्चारांचे शब्द न वापरता वेगळे उच्चार असलेल्या शब्दसमूहाचे प्रश्न तयार करून परीक्षा घ्यायची आहे. अशा वेगळ्या अटी असलेलं परिपत्रक आलेलं आहे, जे मानसीच्या दृष्टीने सोपं काम आहे. त्यामुळे आता तिची तोंडी परीक्षा आपण वेगळी घेऊ. हे ऐकल्यावर मला इतकं वाईट वाटलं की अजूनही मला त्याचा त्रास होतो. त्यांच्या या बोलण्याचा मला धक्काच बसला. माझी मुलगी वेगळी आहे हेच तुम्ही यातून पुन्हा पुन्हा दाखवून देता आणि मी तर ती नॉर्मल आहे हे दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. मला माहित होतं की मानसीला अशा सवलतीची काहीही गरज नाही. ती पहिलीपासून आतापर्यंत सर्व मुलांसोबत तोंडी परीक्षा देत आली आहे, मग आताच असं का? ठीक आहे असं म्हणून मी शाळेतून घरी आले. मानसीला मी हे सगळं सांगितलं. अगं, सरांनी मला हे सांगण्यासाठी शाळेत बोलवलं होतं. याचं मला खूप वाईट वाटलं की सर तुझी अशी वेगळी परीक्षा घेत आहेत. हे ऐकून तिलाही खूप वाईट वाटलं. मग ती म्हणाली, असं का? माझी वेगळी परीक्षा कशासाठी? मी आतापर्यंत सर्व मुलांबरोबरच परीक्षा देत आले. मी मानसीला सांगितलं की मुख्याध्यापकांना मी हे सांगून आले आहे, पण मला त्याचं खूप वाईट वाटलं. आपण एवढे प्रयत्न करतोय त्याचा काय उपयोग? हे वेगळेपण आपल्याला कशासाठी? मग मानसी म्हणाली, हे आपण सरांना सांगायला हवं. तेव्हा मी मानसीला म्हणाले, मी सरांशी बोलून आले आहे, मी आता काहीही त्यांना सांगणार नाही. इथं आता तुझी भूमिका महत्वाची आहे, तुझं सांगणं महत्वाचं आहे. तू सांगितलं तर त्यांना पटेल. आपली विद्यार्थिनी नको म्हणते म्हटल्यावर प्रश्न मिटला. या माझ्या बोलण्याचा तिनं विचार केला, तिलाही वाईट वाटलं होतं. मग मानसी बाबांना म्हणाली, बाबा उद्या तू माझ्याबरोबर शाळेत चल, मुख्याध्यापकांच्या कॅबिनपर्यंत माझ्या सोबत ये, मग माझं मी सरांशी जाऊन बोलते. मानसी बाबांसोबत मुख्याध्यापकांच्या कॅबिन समोर गेली. बाबांना बाहेरच थांबून ती सरांकडे आत गेली. आत जाऊन सरांना म्हणाली, सर तुम्ही माझी वेगळी परीक्षा घेणार आहात?
तुम्हाला माझं बोलणं समजत नाही का? मग सर म्हणाले, नाही, तसं काही नाही, तुझं बोलणं मला समजतं. सरांनी असं उत्तर दिल्यावर मानसीनं पुन्हा त्यांना प्रश्न विचारला, माझं बोलणं समजतं तर तुम्हाला काय अडचण आहे? मग माझी वेगळी परीक्षा कशासाठी? मला काहीच प्रॉब्लेम नाही, मग तुम्हाला काही प्रॉब्लेम आहे का? मग का तुम्ही माझी वेगळी परीक्षा घेता? मग मुजुमदार सरांनी तिला परिपत्रक आलंय म्हणून तुला विचारतो असं सांगितलं. त्यावर मानसी पुन्हा सरांना म्हणाली, मी आजपर्यंत शाळेतल्या मित्र मैत्रिणींसोबत विद्यार्थ्यांसोबत परीक्षा देत आले, आता सुद्धा मला सगळ्यांबरोबरच परीक्षा द्यायची आहे. मुजुमदार सर हसायला लागले, ते आनंदाने हसले. अरे बाप रे, एवढ्या निर्धाराने ही आपल्याला सांगते तर ठीक आहे, तुझी इच्छा आहे ना तर तू सर्वांबरोबर परीक्षा दे. बोर्डाकडून जिथं तिला सवलतीची ऑफर मिळाली होती तिथं तिनं स्वतःहून ती सवलत धुडकावून लावली. ठामपणाने सांगितलं, मला तोंडी परीक्षा सर्व मुलांबरोबरच द्यायची आहे. त्यामुळेच तिनं अगदी सहज आपल्या तोंडी परीक्षा दिल्या.